जी आपली इंडियन कंपनी आहे TVS, त्या TVSच्या इथे रिक्षा चालतात, हे तुम्ही बघू शकता. कोल्ड ड्रिंक आहे, एनर्जी ड्रिंक, आणि अफगाणिस्तानमध्ये सगळीकडे तुम्हाला एनर्जी ड्रिंक खूप लोक पिताना दिसतील, कारण की इकडे एनर्जी ड्रिंक खूप जास्त पिलं जातं. वेगवेगळ्या कंपन्या आहे इकडे. It's good here now, the situation is very good, no problem, this government is good, very good.
Yeah, good. Yeah, no, no problem. Good. Yeah.
Okay. लहान मुलांसारखं खेळतोय यार, बऱ्याच वर्षानंतर बसलो यार याच्यामध्ये. यासिर भाई, शुक्रिया, thank you so much and I don't have any words for you guys, you are very good, thank you. Good morning मित्रांनो, अफगाणिस्तान सिरीजच्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. माझं नाव आहे विशाल आणि मी आहे आता हेरात अफगाणिस्तानमध्ये. लास्टची व्हिडिओ तुम्ही बघितली असेल की मी नाझीम भाईच्या घरी आलो होतो, त्यांनी मला होस्ट केलं इकडे. आता आम्ही चाललो इथून टुरिझम डिपार्टमेंटच्या ऑफिसमध्ये, कारण की जर तुम्ही फॉरेनर असाल ना तर तुम्हाला इथे परमिट घ्यावं लागतं. इथे तुम्हाला तुमची आयटनरी दाखवावी लागते की तुम्ही अफगाणिस्तानमध्ये कुठे कुठे जाणार आहे, कुठे कुठे एक्सप्लोअर करणार आहे. ते तुम्हाला एक परमिट इश्यू करतील आणि ते परमिट तुम्हाला पुढे कामी येणार आहे. ते कसं कामी येणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. जिथे कुठे तुम्हाला चेकपोस्टवरती अडवलं जाईल ना, तर तिथे तुम्हाला ते परमिट दाखवायचं आहे, तर तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही. त्यामुळे मी आता चाललो इथे टुरिझम आणि कल्चरलच्या ऑफिसला आणि तिथून आता आपण परमिट घेऊ, बघू काय सीन होतं ते. आज तिसरा दिवस होता माझा अफगाणिस्तान हेरातमध्ये आणि गेल्या 2 दिवसांपासून मी शहरामध्ये विदाऊट परमिट फिरत होतो. तालिबानच्या या राज्यामध्ये ॲज अ फॉरेनर तुम्ही विदाऊट परमिट फिरू शकत नाही अफगाणिस्तानमध्ये. पण आपलं काय, आपण MH 15 वाले, आपला विषयच वेगळा. तालिबानांसोबत लपाछपी खेळत मोक्कार व्हिडिओ काढले 2 दिवसामध्ये. पण म्हटलं यार अजून बरेच दिवस राहायचंय आपल्याला अफगाणिस्तानमध्ये, नको रिस्क घ्यायला, तर काढूनच घेऊ एकदाचं परमिट आहे ना. आज संध्याकाळी मी कंधारला इथून निघणार आहे. संध्याकाळी 6ची बस मी इथून बुक केलेली आहे, स्लीपर बस आहे. आणि माझ्यासोबत यासीर भाऊ आहे, अली भाऊ आहे, हे सगळे भाऊ आहेत आपल्यासोबत. निघालोय आता टुरिझम डिपार्टमेंटच्या ऑफिसकडे. तर मित्रांनो यार जाऊन आलो मी टुरिझम डिपार्टमेंटच्या ऑफिसला आणि तिथल्या ऑफिसरशी बोललो की असा असा माझा पुढचा प्लॅन आहे, असं असं मी आलेलो आहे. तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला आता सध्या गरज नाही आहे परमिटची, कारण की तुम्ही इथून आता चालले कंदाहारला. जर तुम्हाला इथे अजून 2 ते 3 दिवस राहायचं असेल तरच तुम्हाला गरज पडणार आहे परमिटची, पण आता तुम्हाला काही सध्या गरज नाही आहे. पण जेव्हा तुम्ही कांदाहारला पोहोचाल तेव्हा तिथे जाऊन तुम्हाला टुरिस्ट डिपार्टमेंटच्या ऑफिसला जायचं आहे आणि तिथून तुम्हाला परमिट घ्यावं लागेल. तर असा काही इथे सीन आहे, पण ठीक आहे, म्हणजे आता सध्या तरी मला गरज नाही काही घ्यायची. बाकी असं आता ट्रॅफिक आहे इकडे, तुम्ही बघू शकतात.
आणि इथे मी भरपूर ठिकाणी नोट केले की बऱ्याचशा गाड्या आहेत ना की त्यांना नंबर प्लेट नाही राहत. तर आता इथे तुम्हाला दिसत आहेत त्या गाड्यांना नंबर प्लेट, पण बऱ्याचशा आता अशा गाड्या आहेत की त्यांना नंबर प्लेट नाही आहे. आणि इथे आपल्या ना रिक्षा चालतात, जे आपल्याकडे चालतात ना रिक्षा, तशाच रिक्षा इथे आहेत. आणि या TVSच्या रिक्षा आहेत, जी आपली इंडियन कंपनी आहे TVS, त्या TVSच्या इथे रिक्षा चालतात, हे तुम्ही बघू शकता. तर आता बघू यासिर भाऊ आपल्याला कुठे घेऊन जात होते. <laughs> यासिर भाई कैसा है?
ठीक है, ओके.
ठीक है, बढ़िया है. <laughs> यार खूप मदत केली यार यासिर भाईनी, अली भाईनी, नाझीम भाईनी, म्हणजे literally I don't have any words. खूप जास्त मदत केली, मी म्हणजे खूप जास्त आभारी आहे त्यांचा. तर मजा आली. आज संध्याकाळी मला इथून निघायचं आहे, तर मी खूप जास्त मिस करेल या सगळ्यांना. I will miss you all. Yeah, I will miss you all. तर मिस करेल यार मी यांना. मजा आली, 2 ते 3 दिवस मी यांच्यासोबत राहिलो आणि बघू आता पुढचा आपला प्रवास कसा होतो ते, है ना. निघालोय आता इथून पुले मलान या ठिकाणी. म्हणजे इथे मलान ब्रिज नावाचं एक अट्रॅक्शन आहे. अट्रॅक्शन म्हणजे काय, एक ब्रिज आहे यार ॲक्च्युली. या इथे अट्रॅक्शन फार कमी आहेत. तर पुले मलान म्हणून इथे एक ब्रिज आहे जो हरी रिव्हरच्या वरती आहे आणि यासीर भाई आपल्याला घेऊन चालले तिकडे आता पुले मलानवरती है ना.
ओके.
सध्या काही असा सीन आहे इकडे. आणि यार बऱ्यापैकी ट्रॅफिक यार सकाळी सकाळी मस्तपैकी इथे असे अंडे वगैरे विकले जातात, छोटे छोटे मुलं इथे अंडे वगैरे विकतात. हेरात सिटीपासून जवळपास एक 25 ते 30 मिनिटाच्या अंतरावरती आहे. आणि यार इथे आता हे कोल्ड ड्रिंक आहे, एनर्जी ड्रिंक. आणि अफगाणिस्तानमध्ये सगळीकडे तुम्हाला एनर्जी ड्रिंक खूप लोक पिताना दिसतील, कारण की इकडे एनर्जी ड्रिंक खूप जास्त पिलं जातं. वेगवेगळ्या कंपन्या आहे इकडे, ज्या आपल्या मॉन्स्टर वगैरे रेडबुल वगैरे आहे ना, सगळ्यांच्या कॉपी इकडे, म्हणजे सिमिलर त्यांना बनवलेलं आहे त्यांनी. आणि डिझायनिंग वगैरे पण सेम केलेली थोडी बहुत. मालान ब्रिज म्हणजेच पुले मलान हा अफगाणिस्तान हेरात प्रांतातील एक ऐतिहासिक आणि स्थापत्यदृष्ट्या एक महत्त्वाचा पूल आहे. हा पूल हरी नदीवर बांधलेला असून इंजिल आणि गुजार या जिल्ह्यांना जोडतो. हा ब्रिज सुमारे 1110 ते 1112 मध्ये सेलजुक सुलतान अहमद संजर याच्या काळामध्ये बांधला गेला. लोकल लोकांकडून एक इंटरेस्टिंग फॅक्ट समजली. स्थानिक लोकांच्या मते या पुलाचं बांधकाम इसवी सन 900 मध्ये झोरॅस्ट्रियन धर्माच्या दोन राजकन्यांनी केलं होतं. त्यांनी अंडीच्या कवचांचा वापर करून मजबूत बांधकाम केलं, ज्यामुळे तो स्टीलपेक्षा मजबूत झाला. इंटरेस्टिंग. मित्रांनो यार फायनली पोहोचलोय मी इकडे पुले मलानच्या इथे, म्हणजे पुले मलान इथे, आणि याला मलान ब्रिज पण म्हणतात. तुम्ही बघू शकतात की इथे ब्रिज आहे मोठासा आणि हे सगळे मुलं आलेले आहेत तिथे. सलाम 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 सलाम.
<laughs> सलाम. हिंदुस्तान, हिंदुस्तान, मुंबई. तर याला म्हणतात पुले मलान, मलान ब्रिज. आणि ही हरी रिव्हर आहे ॲक्च्युली, आणि पावसाळ्यामध्ये I think पूर्ण भरलेली असते. आता पूर्ण रिकामी आहे आणि पाणी खूप कमी आहे, तुम्ही बघू शकता. पात्र बरंच मोठं आहे याचं, पण पाणी बिलकुल कमी आहे इकडे. अफगाणिस्तानमध्ये ना असं बघण्यासारखं ॲज सच काही नाही आहे, जास्त काही आहे नाही, पण इथलं कल्चर, इथलं हेरिटेज, इथले लोक, तर हे खूप जास्त फॅसिनेट करतं पूर्ण जगाला. तर मी पण त्यामुळेच इथे आलेलो आहे, कारण की अफगाणिस्तानमध्ये मागच्या 20-25 वर्षापासून इकडे युद्ध चालू आहे आणि आता 2 ते 3 वर्ष झाले इथे पीस मेंटेन झाला आहे थोडा बहुत. तर इकडे ना टुरिस्ट लोक जास्त ट्रॅव्हल करत नाही, मोजके टुरिस्ट इथे येतात. त्यापैकी मी इथे आलेलो आहे हेरातमध्ये सध्या. इथून आपल्याला बराच पुढे प्रवास करायचा आहे आणि तेच मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय की 20-25 वर्ष युद्ध झेलल्यानंतर अफगाणिस्तानची इथली परिस्थिती कशी आहे, इथले लोक कसे राहतात. लोकांना पूर्ण जगाला उत्सुकता असते की आता 2025मध्ये अंडर taliban रेजिम की इथे परिस्थिती कशी आहे, लोक कसे राहतात. तर जबरदस्त यार, काही प्रॉब्लेम नाही आहे. ये it's good here now, the situation is very good, no problem, this government is good, very good, okay.
Yeah, good. Yeah, no, no, no problem. Good. Yeah.
तर बघू शकता तुम्ही की इथले लोक खुश आहे आता आणि बऱ्यापैकी इथे पीस मेंटेन झालेला आहे. तर अफगाणिस्तानची सिरीजला असंच फॉलो करत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजून बरंच काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला पण प्रेस करा आणि होत असेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा. आणि यार आपला हक्काचं चॅनल आहे यार, शेअर करा मित्रांसोबत, आहे ना. चला चलूया.
मालान ब्रिज हा केवळ पूलच नाही तर अफगाण संस्कृती आणि इतिहासाचं एक प्रतीक देखील आहे.
मित्रांनो एका ठिकाणी आलेलो आहे इकडे, तख्ते सफर नावाची जागा आहे इकडे. ॲक्च्युली ना हा एक मुलांसाठी पार्क बनवलेला आहे, मोठासा आकाश पाळणा आहे इकडे. पण सध्या आहे ना सगळं बंद आहे इथे, म्हणजे माहीत नाही का बरं बंद आहे. पण हे इकडे बघा पुढे सगळे मोठे मोठे खेळणे तुम्हाला दिसतील आणि हा मोठासा इकडे आकाश पाळणा आहे. Brother, this is called Takht Safar, right?
Yeah.
तालिबान्यांनी afghanistan takeover करण्याआधी जेव्हा अशरफ गनीचं सरकार होतं तेव्हा अफगाणी लोकांना बऱ्यापैकी फ्रीडम होता असं म्हणतात. तेव्हा हे पार्क वगैरे, हे गार्डन्स वगैरे हे सगळे तेव्हा ओपन राहायचे. पण जसं तालिबाननी अफगाणिस्तानला टेक ओव्हर केलं तेव्हा त्यांनी बऱ्यापैकी सगळ्या गोष्टींवरती इथे बॅन आणला. म्हणजे संगीतावरती, कलेवरती, इथले जेवढे पब्लिक प्लेसेस आहेत, लहान मुलांचे गार्डन्स आणि हे असे मोठे मोठे पब्लिक पार्क्स, अशा सगळ्या गोष्टी बॅन. पण आता स्थानिकांच्या मते taliban देखील हळूहळू सॉफ्ट व्हायला लागलाय आणि आता तो पार्क चालू आहे, पण तो फक्त शुक्रवारी चालू असतो, तेही माझ्या मते फक्त संध्याकाळच्या वेळी.
तर यार मी आता सध्या अफगाणिस्तान हेरातमध्ये आणि इथे तुम्हाला बघा हे असे पार्क वगैरे बघायला मिळतील मोठे मोठे. सध्या बंद आहे, पण शुक्रवारी जेव्हा इथे सुट्टी असते तेव्हा हे पूर्ण भरलेले असतात. उर्दू बोला ती नहीं, हिंदुस्तान से है, बम्बई.
हिंदुस्तान, इंडिया.
क्या बात है?
आप बोलते हो, क्या बात है, कैसे हो आप? बढ़िया.
ये
आपका नाम क्या है?
मेरे नाम है मुस्लिम. मुस्लिम.
Muslim.
Yeah,
Your name is Muslim, my name is Vishal. मेरा नाम विशाल है, मैं Hindustan से आया है, बम्बई से.
Vishal. Yeah. Welcome, welcome to Afghanistan.
Thank you, तशक्कुर.
पार्कच्या मॅनेजमेंटचे लोक यार खूप जास्त फ्रेंडली होते आणि यासीर आणि अली पण मला खूप जास्त इन्सिस्ट करत होते की चला काहीतरी आपण इथे खेळू. म्हटलं चला अफगाणिस्तानच्या रस्त्यावरती तर काही गाडी आपल्याला चालवता येणार नाही, इथे भेटलाच आहे अफगाणिस्तानमध्ये गाडी चालवायचा चान्स, तर घेऊ दुधाची तहान ताकावर भागवून इथे, है ना.
लहान मुलांसारखं खेळतोय यार, बऱ्याच वर्षानंतर बसलो यार याच्यामध्ये.
<laughs> यार खरं सांगतो, म्हणजे मी असं कधी इमॅजिन नव्हतं केलं की अफगाणिस्तानमध्ये येऊन मी असं काही करेल म्हणून.
बघितलं तुम्ही, <laughs> लहान मुलांसारखी गाडी खेळत होतो यार. आठवत नाही आता किती वर्षापूर्वी बसलो होतो त्याच्यामध्ये, पण आता इथे मला चान्स मिळाला आणि हे सगळे मित्र मला फोर्स करत होते की चला आपण खेळूया गाडीमध्ये जाऊया. म्हटलं चला आता आपल्याला चान्स भेटलेला आहे तर बघू ट्राय करून. तर मजा आली यार खूप. अफगाणिस्तान हेरातमध्ये यार असे मोठे मोठे पार्क पण असतील हे मी एक्सपेक्ट नव्हतं केलेलं ॲक्च्युली. एक्सपिरियन्स मस्त होता, खूप मजा आली. आणि आता माहित नाही यासिर भाई आपल्याला कुठे घेऊन चाललेले आहेत. रोड वगैरे परफेक्ट बनवून ठेवलेले आहे पद्धतशीर, म्हणजे असे काही कच्चे रस्ते वगैरे बिलकुल नाही आहे. हे बघा तुम्ही किती वरतीपर्यंत आपण चाललेलो आहे इकडे.
हेरातच्या आजूबाजूला चारी बाजूनी तुम्हाला डोंगर बघायला मिळतील, त्यामुळे इथल्या लोकांना विरंगुळा म्हणून इथे कुठे जर जायचं असेल तर ते डायरेक्ट त्यांची गाडी घेतात आणि सरळ निघतात एखाद्या डोंगरावरती. पण खरंच अफगाणिस्तान आणि डोंगर यार लय भारी कॉम्बिनेशन आहे.
फायनली हेरातवरून निघण्याची वेळ झालेली आहे. आता निघतोय इथून कंदाहारसाठी. आता मी यासिर भाईच्या गाडीमध्ये आहे आणि ते मला सोडतायत आता बस टर्मिनलला. तिथून आपली बस जाणार आहे कंदाहारला. 6 वाजताची माझी गाडी आहे. आता वाजले 5 वाजून 15 मिनिटं आणि कंदाहारला पोहोचायला मला लागणार आहे जवळपास 8 ते 10 तासाचा वेळ. आता माहिती नाही की 6 वाजताची गाडी मला किती वाजता पोहोचवेल कंदाहारमध्ये. तिकडे हॉटेल वगैरे मी काही बुक केलेलं नाही आहे, कारण की इथे ऑनलाईन हॉटेल वगैरे काही चालत नाही. तर बघू काय आता एक्सपिरियन्स होतो आपला. जवळपास 3 दिवस मी हेरातमध्ये होतो आणि जबरदस्त माझा एक्सपिरियन्स होता हेरातमधला. इथले लोक भारी आहेत, त्याच्यानंतर खूप जास्त फ्रेंडली आहेत, खास करून नाझीम भाई आणि त्यांची फॅमिली आहे ना, खूप जास्त हॉस्पिटेबल आहे. आणि
आज शेवटचा दिवस होता माझा इकडे हेरातमध्ये आणि 2 दिवसापासून विदाऊट परमिट फिरत होतो. व्हिडिओ करता करता मध्येच कधीतरी taliban दिसायचे तर कॅमेरा मला खाली करावा लागायचा. असे लपून लपून व्हिडिओ करणं पण आहे ना यार एक मोठा टास्क होता राव.
खास करून नाझीम भाईची जी फॅमिली ना, ती खूप जास्त हॉस्पिटेबल आहे आणि ते त्यांच्या काकांच्या घरी घेऊन गेले होते. प्रॉपर चांगल्या प्रकारे होस्ट केलं. सगळेजण खूप काइंड होते, खूप स्वीट होते, खूप जास्त फ्रेंडली होते. त्याच्यामुळे माझं जे थोडंसं असं बर्डन होतं ना, थोडीशी एक माझी नर्वसनेस होती ना, ती बऱ्यापैकी कमी झाली इथे हेरातमध्ये आल्यावरती. आता एक्सपिरियन्स तर माझा जबरदस्त झालेला आहे. आता याच्या पुढचा प्रवास कसा होतो तो बघूया आता, त्याच्यासाठी जास्त क्युरियस आहे. तर परत एकदा यांना आपण धन्यवाद म्हणूया, कारण की यांनी यार आपल्याला होस्ट केलं, झोपायला जागा दिली, जेवण दिलं, म्हणजे मला काहीच करू दिलं नाही यांनी. टू बी फ्रँक, म्हणजे मला साधी पाण्याची बॉटल सुद्धा घेऊ दिली नाही. सगळ्या गोष्टी यांनी पुरवल्या मला. लिटरली मी त्यांना सांगत होतो की नाही, माझ्याकडे आहे या गोष्टी, या गोष्टीची सध्या गरज नाही आहे, पण तरीसुद्धा त्यांनी मला त्या गोष्टी आणून दिलेल्या आहेत. तर काय बोलावं यार आता, म्हणजे एवढे हॉस्पिटेबल लोक आहे ना, मी आत्तापर्यंत बघितले नव्हते. यासिर भाई, शुक्रिया, thank you so much and I don't have any words for you guys. You are very good, thank you so much and thank you so much brother.
Yeah, you are welcome, brother.
Thank you, thank you.
Yeah.
So much.
बघा ना तुम्ही, यासिर भाई, अली भाई आणि हा मित्र माझा, तर ते तिघ जण यार मला सोडायला आले यार, तिघ जण सोडायला आले मला, म्हणजे सोडायला चाललेत मला आता बस स्टँडवरती. एवढं कोण करते यार, काही आपली ओळख नाही, काही नाही, काही संबंध नाही, दूर दूरवरती काही संबंध नाही. या अली भाईचे वडील मला मशादमध्ये भेटले होते, तिथून आम्ही सोबत आलो, बस तेवढीच आमची ओळख. आणि तेवढ्या याच्यावरती त्यांनी मला 3 दिवस ठेवलं, खाऊ घातलं, झोपायला जागा दिली. काय बोलावं आता, है ना. तर त्याच्यामुळे यार मला सांगता नाही येते की म्हणजे मला एक्सप्रेस नाही करता येत माझ्या फिलिंग्स काय आहेत त्या, पण यार माझा experience too good, too outstanding. आणि बस आता बघतोय पुढे माझा आता अजून एक्सपिरियन्स कसा होतो ते आणि पुढचा प्रवास कसा होतो ते, है ना, बघूया.